रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या माध्यमातून अ, कुकडीच्या पाण्यासाठी अ, मतदानावर बहिष्कार टाकण्यात आलेला होता आणि आहे सुद्धा. परंतु आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराची करमाळा शहरामध्ये एक प्रचार सभा होती आणि त्या ठिकाणी रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीचे सगळे सदस्य दिसून आले. काय कारण आणि त्या ठिकाणी कुठल्या अनुषंगाने गेला होता आपण?
रिटेवाडी स- स- सिंचन संघर्ष समितीचं जे आहे त्यांना अ, धैर्यशील मोहिते पाटलांच्या पी एननी आम्हाला कालच त्याबद्दल कल्पना दिली होती की उद्या मिटिंग आहे आणि तुम्हाला सर्वांना आम्ही बोलावणं करतो आहे. तिथं आल्यानंतर आपण शरद पवार साहेबांची आम्ही तुम्हाला वेळ घेऊन चर्चा घडवून आणणार आहोत. मग त्यांनी बोलवल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी शरद पवार साहेबांना आम्ही ते निवेदन दिलं. त्यांनी स्टेजवरती ते निवेदन वाचलं, सविस्तर त्याचं त्यांनी पाहिलं. त्यानंतर सभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी पण त्यांच्या त्यांच्या भाषणामध्ये त्या रिटेवाडी संघर्ष समितीच्या माध्यमातून जे आता आंदोलन चाललेलं आहे त्याबद्दलची माहिती दिली आणि पवार साहेबांना विनंती केली की सभा संपल्यानंतर तुम्ही वेळ द्या आणि या संघर्ष समितीला एक पंधरा वीस मिनटं वेळ देऊन आपण त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्याबद्दल आपण सकारात्मकदृष्ट्या विचार करा.
आता आपण अ, प्रचार सभा संपल्यानंतर संतोष वारे करमाळा तालुका अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी, त्यांच्या घरी सर्वजण बसला होता. त्या ठिकाणी पवार साहेबांसोबत नेमकी काय चर्चा झाली?
त्या ठिकाणी पवार साहेबांनी आमच्याकडनं माहिती घेतली की आपला हा जो स- रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती आहे याचा काय कार्यक्रम आहे, तुम्ही मतदानावरती बहिष्कार घातलेला आहे तर ही विषय काय आहे, याच्यामधून पाण्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, याच्याबद्दलची सविस्तर माहिती घेतली की आपण आम्ही त्यांना माहिती दिली कुकडीच्या ठिकाणी जे आमचं साडेपाच टी एम सी पाणी आहे जे चाळीस गावांसाठी पंधरा हजार हेक्टरसाठी अपेक्षित होतं ते आम्हाला एक टी एम सीसुद्धा पाणी मिळत नाही आणि याच्यामुळं आमच्या ह्या चाळीस गावांचा आणि त्याच्या स- लगत असलेल्या आणखी काही गावांचा मिळून हा बासष्ट गावांचा प्रश्न हा तसाच राहिलेला आहे. तर आम्ही त्यांना दोन दोन तीन प्रकारे जे मुद्दे आहेत ते समजून सांगितले की रिटेवाडी अ, संघर्ष रिटेवाडी सिंचन योजना ही कुकडीच्या साडेपाच टी एम सी पाणी उजनीमध्ये सोडून त्या ठिकाणी रिटेवाडीला उपसा सिंचनाद्वारे आम्हाला ह्या पन प पंचवीस हजार हेक्टर क्षेत्राला पाणी पुरवठा होऊ शकतो. कुकडीचे कॅनल वगैरे सगळे तयार आहेत, त्यामुळे तो खर्च नाही. याला येणारा खर्च जो आहे प्राथमिक खर्च, प्राथमिक अंदाजानुसार तो खर्च चारशे कोटीचा आहे. वीस किलोमीटरवरनं पाणी आणल्यानंतर कुकडीचे सर्व कॅनलचं स्ट्रक्चर आपल्याला वापरता येतं हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर दुसरं आणखी आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी उजनीमध्ये आत्ता जे पाणी वाटप झालेलं आहे ते आठ अठ्ठ्याण्णव टी एम सी झालेलं आहे आणि प्रत्यक्षात उजनीमध्ये आत्ता एकशे सतरा टी एम सी पाणी साठवलं जातं आहे, तर त्या ठिकाणी अठरा टी एम सी पाणी हे आत्ता उजनीमध्ये सुद्धा शिल्लक आहे. तुम्ही त्यातूनही या योजनेसाठी पाणी उपलब्ध करून ही योजना कार्यान्वित करू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी त्या ठिकाणी आणखी एक मुद्दा मांडला की हे दरवर्षी उजनी धरणातून जे पाणी वाहून जात आहे त्याची पण जी क्वांटिटी आहे ती मोठी आहे आणि त्याच्यावर जरी आपण ही योजना कार्यान्वित केली तरी चार महिने जर आपण त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ऑक्टोबरपर्यंतच्या चार महिन्यामध्ये जरी आपण या उपसा सिंचनाद्वारे जर आपण ह्या चाळीस गावांना आणि उरलेल्या आणखी काही बावीस गावं आहेत त्या एकूण बासष्ट गावांना जर आपण त्या चार महिन्यामध्ये पाणी पुरवलं तर त्या ठिकाणी ह्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो, असं त्यांनी सुचवल्यामुळे ह्या तिन्ही पर्यायावरती चर्चा झाली. पवार साहेबांनी हे सगळे स-, सगळी चर्चा ऐकून घेतली, त्यांची काही मतं मांडली आणि त्यांनी थोडंसं असं मत मांडलं की आपण कुकडीच्या पाण्याचा विचार करण्यापेक्षा आपण उजनीच्या पाण्यावर कॉन्सन्ट्रेट करू आणि ह्यातूनही योजना कशी होईल ते आपण मार्गी लावायचा प्रयत्न करू.
बैठक लावण्यासंदर्भात काय चर्चा झाली का?
बैठक लावण्यासंदर्भात चर्चा झाली. स-, पवार साहेबांनी, अ, नारायण आबांना ब-, म-, सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये मीडिएटर म्हणून काम करा. तुम्ही ही मतदान तारीख संपल्यानंतर दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान तुम्ही भीमानगर किंवा पुणे इथं या मिटिंगचं आयोजन करा, त्या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांना बोलवा आणि ह्या रिटेवाडी संघर्ष समितीचे सर्व सदस्य आहेत यांना निमंत्रित करा, मी स्वतः येतो आणि आपण त्या ठिकाणी सर्व चर्चा करून यातून लवकरात लवकर कसा मार्ग काढता येईल याबद्दल त्यांनी सकारात्मकदृष्ट्या चर्चा केली.
बहिष्कारावर काय बोलणं झालं? बहिष्कार संदर्भात काय पवार साहेबांनी भाष्य केलं का?
बहिष्कारासंदर्भात पवार साहेबांनी किंवा कुणीही काही भाष्य केलेलं नाही.
आपण रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या माध्यमातून बहिष्काराचं हत्यार उपसलं आणि त्या अनुषंगाने आज त्याची धग कुठंतरी जनमानसात पोचलेली दिसून येते, याविषयी काय सांगाल?
हो, आज तसं वास्तविक पाहता जे आपल्या चाळीस पंचेचाळीस गावांनी सुरुवातीला लढा उभा केला आणि ही लढा उभा कर उभा करत असताना आपल्याला सुद्धा वाटलं नव्हतं की बाबा असे लोक एवढे त्याच्यामुळं आतुरतेने वाट बघतात, हे आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती. परंतु लढा उभा करत असताना प्रत्येक चाळीस गावातल्या सरपंच, उपसरपंच, तिथले शेतकरी बंधू यांनी अगदी मोठा मोलाचा वाटा उचललाय, कारण त्यांच्यामुळं आपण आता या या स्टेपपर्यंत आलेलो आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधवाची आणि प्रत्येक गावातल्या सरपंचाची, प्रतिष्ठित माणसाची एकच अपेक्षा आहे, कसल्या बी परिस्थितीत काही जरी झालं तरी ही जे आपल्यावर सारखं दुष्काळाचं सावट कोसळते ह्याच्यामुळं आपल्याला पर्याय एवढाच मार्ग राहिलेला आहे, रिटेवाडीचं रिटेवाडी उपसा सिंचन ही योजना तात्काळ शासनाने मंजूर करून द्यावी आणि याचा खर्च अल्पश आहे. शासनाला थोड्या खर्चात जवळजवळ पंचवीस हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येते आणि एवढी जर जमीन ओलिताखाली आली तर कायमस्वरूपी करमाळा तालुक्याचा अर्धा पंचावन्न गावाचा अर्धा तालुका जो आहे हा अर्धा तालुका पूर्ण ओलिताखाली येणार आहे आणि आपला कायमस्वरूपी दुष्काळ संपणार आहे असं शेतकऱ्यांना आज वाटू लागलेलं आहे. म्हणून प्रत्येक नागरिक आज तुम्हाला सांगतो त्याची आतुरतेने वाट बघत आहे.
तुम्ही समाधान आहे का मीटिंगमध्ये?
हो, आम्ही समाधानी आहेत. का तर त्यांनी आम्हाला काल त्यांच्या पी एनी एक पवार म्हणून व्यक्ती त्यांचे मोहिते पाटलांचे, तर त्या पवारने आम्हाला रात्री सांगितलेलं होतं आम्हाला, आम्ही तातडीने आम्ही त्यांना होकार देऊन आम्ही सकाळी आणि रात्री दहा वाजतो अकरा वाजतो सगळ्यांना फोन करून फोनद्वारे सगळ्यांना अगदी प्रामाणिकपणे त्यांनी इथं यायचा प्रयत्न केला. त्या फोनद्वारे प्रत्येक गावातला शेतकरी आज पासष्ट गावातला शेतकरी तुम्हाला सांगतो आज आपल्या त्यांच्या सन्माला म्हणजे फोनचे विचार करून आम्ही तिथं हजर झालो आणि त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद दिलेला आहे.
आज आता आता या क्षणी निवडणुका सुरू आहेत लोकसभा म्हणजे लोकसभेच्या, त्या अनुषंगाने चाळीस ते बासष्ट गावाचं जर तुम्ही सांगता मतदानाचा बहिष्कार, तिथं कुठंतरी कुठल्याही उमेदवाराला एक विनिंग सीट मिळू शकते या चाळीस ते बासष्ट गावावर. तर ह्या मतदानावर डोळा ठेवून तुमच्याशी चर्चा करण्यासाठी सध्या सर्वजण येत आहेत असं वाटतंय का?
ठीक आहे, दोन्ही पक्षाचे लोक येतात ना चर्चा करण्यासाठी. तर आता आपण ज्यावेळेस कुठंतरी आपल्याला ह्या दवाखान्यात नाही गुण आला तर त्या दवाखान्यात जातोच माणूस. मग प्रत्येक माणूस आज आपली जी वाताहत चाललेली ना, आपली जी गरज आहे, जो रोज रोजीरोटीचा प्रश्न आहे, हा प्रश्न मिटवायसाठी आपल्याला कोणी जरी आपल्याला आमंत्रित केलं तर आपल्याला जाणं कर्तव्यच आहे. उद्या जे विद्यमान सरकार राज्य राज्य सरकार आहे ह्यांनी जरी बोलवलं तरी आम्ही त्यांच्या संग जाणार, त्यांच्या संग मिटिंग लावणार, त्यांचं बी आम्ही ऐकून घेणारच आहे. नंतर आमचं काय असेल ते निर्णय होईल पुढं.
इतर पक्षाकडनं काय बोलवणं आलंय का मीटिंग संदर्भात?
हो, इतर पक्षांना बी आले, आपले दीपक चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी सांगितले परवा अठ्ठावीस तारखेला अकलूजला फडणवीस साहेब येणार आहेत आणि तुमची मिटिंग चाळीसगावच्या सरपंच संघ मी लावून देतो त्या ठिकाणी माळशिरसमध्ये, त्यां त्यांच्या बी मिटिंगला आम्ही जाणार आहे.
पाठिंब्या संदर्भात अद्याप चर्चा झाली आहे?
अद्याप पाठिंबा अजिबात आम्ही कोणाला घोषित केलेला नाही आणि पुढून पुढच्या व्यक्तीने सुद्धा आज ज्येष्ठ इथं भारत आपल्या भारत देशाचे माजी कृषी मंत्री इथं ज्येष्ठ श्रेष्ठ ह्यांनी सुद्धा तो विषय घेतला नाही, पाठिंबा वगैरे असला एक शब्द सुद्धा काढलेला नाही.
गाव म्हटलं की राजकारण आलं आणि सध्या प्रत्येक सरपंच कुठल्या ना कुठल्या राजकीय गटाताटाशी संबंधित आहे.
हो, संबंधित आहे.
आपण अद्यापही मीटिंग बैठका होतात तरी सुद्धा अद्यापही आपण मतदानाच्या बहिष्कारावर ठाम आहेत.
हो,
गावकऱ्यांना बहिष्कारासंदर्भात कशा प्रकारे आपण समजावून सांगत आहात?
नाही, समजावून सांगणं म्हणजे हे रिटेवाडीचा जो विषय आहे तो सगळ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी. आज पाण्याची एवढी दहा तास दुष्काळ परिस्थिती, पाणी दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून आणावं लागते. जर ही रिटेवाडी चालू झाली असती तर कुठंतरी पाणी राहिलं असतं किंवा पाण्याची गरज भागली असती. तर पाणी हा जिव्हाळ्याचा प्रश्न शेतकऱ्याचा असल्यामुळे त्यांना समजून बराचसा विषय हा त्यांना म्हणजे कळून चुकलेला किंवा हे रिटेवाडी झालं तर आपलं जीवनमान किंवा शेती सुधारणा होती किंवा म्हणजे उत्पन्नात वाढ होऊ शकेल. त्यामुळं हा प्रत्येक म प्रत्येक माणसापर्यंत विषय गेला आणि ह्याची जनजागृती चांगले प्र चांगल्या प्रमाणे झालेली आहे आणि त्याला आपला जे पत्रकार बांधवांचा सुद्धा मोठा सहभाग आहे ह्याच्यात, किंवा हे जे जे घडतंय ते शेवटच्या घटकापर्यंत जाते, शेतकऱ्यापर्यंत जाते.
सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहितेच्या आधी आपल्या मीटिंग आणि बैठका ह्या जोरात सुरू होत्या. मग आता मीटिंग आणि बैठका ह्या आपल्या होत नाहीत, मग त्या अनुषंगाने आपण लोकांपर्यंत कोणत्या माध्यमातून आपला मुद्दा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात?
नाही, चालू आहे.
नाही नाही मा- बैठका चालू आहेत, काही लोक कमी येतात, परंतु प्रत्येक गावच्या कट्ट्यावर हा रिटेवाडीचा विषय निघतोय. म्हणजे
त्याच्यासाठी आम्ही पॉम्पलेट काढली, जाहिरात छापली आणि त्या जाहिरातीद्वारे आम्ही प्रत्येक कुटुंबापत्र, प्रत्येक घर टू घर, होम टू होम, वाडी वस्ती, प्रत्येक व्यक्तीपाशी जाऊन आम्ही ती आमची जी पत्रिका आहे ना, हा ही ही जी काढलेली ना
जनजागृती
जनजागृतीची, ही पत्रिका आम्ही होम टू होम, घर टू घर प्रत्येक शेतकऱ्यापतोर पोचून त्यांची त्यांच्या हृदयाला बिंबल असं त्यांना समजून सांगतो आणि तो शेतकरी ह्याच्यावर खुश होतोय. आणि हा शेतकरी पाण्याच्या कडेला कसा बसलाय हा त्या शेतकऱ्याचं उद्गार निघतात. उद्याच्याला तुम्हाला मी माझ्या शेतकऱ्यांकडे तुम्हाला खास आवर्जून नेतो, तो शेतकरी तुम्हाला काय प्रतिक्रिया देतो हे तुम्ही नुसतं बघत राहा.
विशेष म्हणजे कसं आहे, ह्याची जनजागृती हा रिटेवाडीचा बऱ्याच दिवसाचा प्रश्न आहे, पण हे रिटेवाडी कृती समिती एकत्र आली आणि शेतकऱ्याला किंवा आता जे बैठका चालू आहेत किंवा जे राजकीय पक्ष आहेत ह्यांच्यापर्यंत हे पोचलं. काही लोकांना माहिती असेल, पण हे जे जनजागृती व्यापक मुळात रिटेवाडी कशासाठी पाहिजेत हा प्रत्येकाला विषय पटायला लागलेला आहे आणि तो त्याच्यामुळं तो सरकारपर्यंत गेला आणि त्याची दाहकता समजून आली. किंवा आज दहेगाव समजा आपली दहेगाव योजना आहे करमाळा तालुक्यात, तिच्या त्या भागातल्या उत्पन्नात आणि आपल्या भागातल्या ही जे दुष्काळी भाग आहे ह्याच्यात काय फरक आहे हे प्रत्येकाला जाणवू लागलेलं आहे. त्यामुळे ह्याचं महत्त्व पटतंय बरेचसे आणि प्रत्येक गावच्या कट्ट्यावर जे संध्याकाळ संध्याकाळी किंवा सकाळी जे बसतात ह्याचा विषय होतोय हा.
सरपंच होते.
जवळजवळ चाळीस गावातले जवळजवळ शंभर टक्के सरपंच आज उपस्थित होते.
तर मीटिंग मध्ये काय चर्चा झाली? सगळ्या सरपंचाचं काय मत झालं तिथे?
काय नाही, सगळ्यांचं म्हणजे मत एकच आले की बाबा ह्यातून काय मार्ग कसं क- कोण काय सांगते कोण नाही, त्यांचं आपण सगळं आपण ऐकून घेऊ आणि ते आप- ते आपण तर बहिष्कार आपण तर ठामच आहे.
पुढं काय होईल वाटतं आता, म्हणजे समाधानकारक?
आता बघू ना, आता आम्हाला प्रत्येक अ, पक्षाचे तर आम्हाला बोलून येतच आहे की तुम्ही आमच्या संग मिटिंग लावा, तुमचं काय कुठनं आपण कसा मार्ग काढता येईल कसा नाही ते आपण काढून. मग आमचं आज तर आम्ही गेलो सभेला, तिथं बी आज आमची व्यवस्थित बैठक झाली.
सरपंच प्रत्येक गटाचे एक एक आहेत, त्यांच्यावर दबाव आहे का?
हो, प्रत्येक नाही नाही तसा दबाव बिबाव काही नाही.
अजिबात.
प्रत्येक आमच्या मिटिंग होत्यात त्या टायमाला जवळजवळ सगळे सरपंच उपस्थित राहतात प्रत्येक बैठकीला, मिटिंगला, तसं काही नाही.
सध्या लोकसभाची रणधुमाळी सुरू आहे.
हम्म.
या ठिकाणी दोन उमेदवार प्रमुख मानले जातात, एक भाजपाचे निंबाळकर आणि दुसरे जे आहेत ते अं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील.
हम्म. हम्म.
या गटांची ताकद करमाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच गटाचे म्हणजे शिंदे गट आणि नारायणआबा पाटील गट याचे जे सरपंच आहेत ते तालुक्यामधले आहेत ह्या ग- दोन्ही गटाचे. तर त्या अनुषंगाने मतदानावर बहिष्कार आणि सरपंचांनी कोणत्याही अं, पार्टीच्या किंवा कोणत्याही पक्षाच्या प्रचार प्रसार सब सभेला जायचं नाही असं ठरलेलं असताना सुद्धा सरपंच अशा सभांना दिसून येत आहेत.
नाही, एखादा दुसरा गेलाच
नाही नाही नाही, आता एखादा दुसरा येत असेल पण अं, शंभर टक्के तर म्हणजे नव्याण्णव टक्के तर लोक आमचे जातच नाहीत. ज्यावेळेस आम्हाला कुठल्या बी पक्षाचे म्हणजे माणसं आम्हाला बोलवतात राजकीय, त्यावेळेसच आम्ही तिथं जातोय आणि त्यांच्या संग आम्ही चर्चा करतोय. आम्हाला ज्यावेळेस चर्चेला ते बोलवतात त्यावेळेसच आम्ही जातोय.
मग सध्या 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 आपले विखुरलेले जे सरपंच दिसून येत आहेत ते कुठेतरी राजकीय पक्षाच्या स्टेजवर त्यांचं नाव घेताना किंवा त्या ठिकाणी अं, सभांना दिसून येत आहेत. म्हणजे आता जसं रिटेवाडी संघर्ष समितीच्या माध्यमातून चाळीसगावचे सरपंच आले हा मुद्दा मांडण्यासाठी, परंतु सभांसाठी असे सरपंच दिसून येत आहेत.
नाही, सरपंच जात असतील सभेला, पण ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस मिटिंग आमची असती संघर्ष समितीची, त्यावेळेस सगळे आमचे ह्याला हजर राहतात सगळे.
असताना सर्वसामान्य आहेत, सगळ्या पक्षाचे सरपंच आहेत इथं.
हा. हम्म.
टोटली जेवढं करमाळा तालुक्यात गट तट पक्ष आहेत तेवढा ऑलराऊंड सगळ्या गटातटाचं सरपंच, उपसरपंच, विकास सेवा सोसायटी चेअरमॅन, त्यांचे सदस्य आणि शेतकरी कुठल्याही गटतट न दाखवता प्रत्यक्षात प्रत्येक मिटिंगला हजर राहतात आणि आपली सगळ्याची एक मोठ बांधलेली ही एक पिंडी बांधलेली कधी विस्कटून द्यायची ना, असं शंभर टक्के सगळ्या लोकांना ही पटलेलं आहे.
गोळे मारा. मला पुढं इथं काय बसला?